श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. वट सावित्री पौर्णिमाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मी आवरून बसलेली आहे आणि पाऊस सुरू झालाय. पाऊस जोरात यायला लागलाय पुन्हा आणि मस्त मेकअप वगैरे करून बसलाय. तसं तर मी साधं सिंपलच आवरीत असते, रोजचंच आहे, दुसरं काही नाही, फक्त लिपस्टिक लावलेली आहे. चला तर मग पुरण घातलं नाही कारण पसारा सेट केलेला नाही, काम सगळं झालेलं आहे, काल काम फिनिश झाले सगळं. आणि ग्रीन साडी नेसलेली आहे, हिरवी साडी नेसली, रेड ब्लाऊज. ब्लाऊज ह्या साडीचं नाही बरं का, शिवलेलं नाही आणि कुठं काय पडलेत कपडे माहिती नाही. चला मी थोडंसं तुम्हाला काम दाखवते, कारण पाऊस पण दाखवते, चांगला जोरात यायला लागलाय. आज पूजा केली, एक महिन्याच्या नंतर मी आज पूजा केलेली आहे. हे हे बघा, एक महिना झालं देवपूजा केली नव्हती, काय नाही. आणि हे फोटो वगैरे काहीच लावले नाही, आता लावूया. आणि हे बघा किचन ओटा तयार झालेला आहे, हे बघा. चला आता बाहेर पाऊस दाखवते तुम्हाला.
चप्पल कुठे?
पाऊस जोरात यायला लागलाय, जोरात. आणि हे बघा पसारा आमच्या घरातला, हे बघा तसंच पसारा सेट करायचा राहिलाय आणि मला एकटीला काही होईना गेले. हे बघा खूप जोरात पाऊस, बाहेरच्या अंगणातला सुद्धा पसारा तसाच राहिलाय. एक महिन्याच्या नंतर पूजा झालेली आहे आपल्या घरामध्ये, माहिती आहे का. असे देवावर धूळ चढली होती का नाही. श्री स्वामी समर्थ. पाऊस जोरात आहे.